सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा ही किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तर आता सीमा ही रमासोबत गप्पा मारते आणि रमाला म्हणते की अगं मला दे ना थोडंसं खायला. तर रमा म्हणते अजिबात नाही. इकडे आता आनंद, जान्हवी आणि आई आजी टेबलवरती जेवायला बसलेले असतात. तर जान्हवी म्हणते की आई आजी काय सांगू, आज आम्ही एवढा एन्जॉय केला आणि एवढी शॉपिंग केली ना विचारायलाच नको, बरोबर ना बेबी? तर आनंद म्हणतो की अगदी बरोबर, आणि शॉपिंग करून माझ्या पायाचे पार तुकडे पडले. आई आजी म्हणते की अरे आनंद, शॉपिंगला जाण्यासाठी तुला जायची काय गरज होती? आनंद म्हणतो की आई आजी अगं शॉपिंग करून केवढे पायाचे तुकडे पडले. तर आता रमा आणि सीमा जेवण घेऊन येतात. तर रमा सीमाला म्हणते की आई तुम्हीसुद्धा जेवायला बसा, हे आल्यानंतर मी बसेल. तर आई आजी सीमाला म्हणते की बस सीमा. त्यानंतर आता स्वयंपाक खूप छान झालेला असतो. तर आनंद म्हणतो की अक्षय कुठे पण? तर रमा म्हणते की बघा ना, त्यांच्या आवडीचा मी स्वयंपाक केला पण ते अजूनही आले नाही, थांबा मी पुन्हा त्यांना एक फोन करून बघते. आई आजी म्हणते की रमा सारखा सारखा फोन करून त्याला इरिटेट करू नकोस तू. तर रमा म्हणते बरं ठीक आहे. तर रमा आतमध्ये जाते तेव्हा आई आजी सगळ्यांना सांगते की आता तुम्ही सुद्धा सगळेजण ऐका, अक्षय आला तर त्याला कोणीही इरिटेट करू नका, कारण ऑफिसमध्ये आमच्या इन्व्हेस्टमेंटची डील नाही झालेली, तेव्हा तो अगोदरच अपसेट आहे, म्हणून त्याला कोणी काहीही बोलू नका. ऐकलं ना सगळ्यांनी? तर सगळेजण मान हलवतात. इकडे आता रेवा ही बाहेर येऊन आभ्याला फोन करते आणि म्हणते की अभि अरे खाली जेवायला ये ना, सगळेजण वाट बघतायत. रेवा म्हणते की अरे अभिजीत, ते जरी चांगले वागत नसले ना तर आपण समजूतदारपणाने वागायला हवं ना, आणि तुला तर चांगलंच माहिती आहे या घरात जान्हवी आणि आनंददादा कुठल्याही जबाबदाऱ्या घेत नाहीत. तेवढ्यात पाठीमागून अक्षय ऑफिसमधून घरी येतो आणि तेथून जाऊ लागतो. तेवढ्यात आता अक्षयचे लक्ष रेवा फोनवर बोलत असल्याकडे जाते. रेवा म्हणते की आणि रमा आहे ना अर्थाची काळजी घ्यायला, आणि ती कशी आहे मला माहिती आहे, पण मोठ्याबरोबर कसं वागायचं हे तिला कळत नाही, तिने असं करायला नव्हतं पाहिजे. पण अभि तू हे अक्षयला अजिबात सांगू नकोस बरं का. अक्षय आता रेवाचे ते पाठीमागून बोलणे ऐकतो आणि त्याला किती वाईट वाटेल, आणि मोठ्या आईला ती काय काय बोलली त्यामुळे त्याचा इगो हर्ट होईल. रेवा म्हणते की पण ते जाऊ दे, तू लगेच खाली जेवायला ये आणि बाय असे करत आता रेवा फोन ठेवते. आणि आता रागाने रेवाकडे बघत अक्षय आतमध्ये येतो. आतमध्ये येताच आई आजी म्हणते की अरे अक्षय आलास, ये बस जेवायला. तर अक्षय बॅग ठेवून आता टेबलवर बसतो. इकडे आता अक्षयकडे बघत रेवा म्हणते की आता घरात पुन्हा भांडण होणार आणि तेही भरल्या ताटावर, असे म्हणत हसतच रेवा आतमध्ये जाते. आणि आता इकडे तेवढ्यात आभ्यासुद्धा येतो. तर रेवा म्हणते की बस अभि जेवायला, आणि दोघेही बसतात. तर आई आजी अक्षयला म्हणते की अक्षय आता काहीही विचार करू नकोस. आणि आता सीमा हसतच अक्षयला म्हणते की अक्षय आज तुझ्या आवडीचा स्वयंपाक केला आहे.
तेव्हा आता अभि सीमाला भाजी घ्यायला सांगतो, तर रेवा म्हणते की त्यांना का सांगतोय, आता तुझी बायको आली ना अभि. तेवढ्यात रमा तिथे येते आणि अक्षयला बघून म्हणतात की अय्या तुम्ही आलात आणि मी कधीचा तुम्हाला फोन करत होते, फोन का नव्हते उचलत तुम्ही? रमा म्हणते की आणि हे काय असंच का तुम्ही जेवायला बसलात, जा बरं फ्रेश होऊन या. अक्षय म्हणतो बघतो मी नंतर. तर रमा म्हणते की बघतो काय, असं कोणी जेवायला बसतं का? सीमा म्हणते की जाऊ दे, एक दिवस नाही केलं तर काही फरक नाही पडत, बस अक्षय तू जेवायला. रमा म्हणते की असं अगोदर यांनी कधी केलं नाही, बरं असू द्या बसा. तर राग येऊन अक्षय लगेचच उठतो आणि लगेचच वॉश बेसिनमध्ये हात धुवून अक्षय पुन्हा येऊन बसतो आणि जोराने आता अक्षय पुन्हा त्याचे हात झटकतो आणि म्हणतो की हे बघ धुतले हात आणि झालं का तुझं, बसू का आता मी जेवायला? रमा म्हणते की अहो आज तुम्ही असं एवढं का चिडताय, इकून आली फुकी तिकून झाली गाल फुकी, असं काय करताय तुम्ही? तर आता जान्हवी विचार करते की इकून आली फुकी आणि तिकडून ही असं रमा काय बोलली. तेवढ्यात आता आई आजी म्हणते की रमा असं त्याला टेन्शन काहीतरी सतत असं हसत खिंदळणं बरोबर आहे का घरात? तर आता रमा म्हणते की सॉरी. तर आता अक्षय जेवू लागणार, तेवढ्यात रमा म्हणते की अहो आज मी तुमच्या खूप आवडीचा पदार्थ केला आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल, बघायचा आहे का? तर आता अक्षय म्हणतो चवळीची आमटी. तर रमा म्हणते बघितलं का, तुमचा मूड त्यामुळे नक्कीच खुश होईल. तर लगेचच अक्षय म्हणतो की मुद्दाम करतेस ना तू हे. तेव्हा रमाला मोठा धक्का बसतो. अक्षय म्हणतो की तुला माहिती आहे ना आईला हे चालत नाही, तिला त्रास होतो, तर मुद्दाम करतेस ना तू हे. तर रमा म्हणते की असं का बोलताय? सीमा म्हणते की अरे असं का बोलतोय? तर अक्षय म्हणतो की नाही आई, सकाळी मला बोलायला वेळ नव्हता, पण सकाळी ही तुला काय म्हणाली? अक्षय म्हणतो की ही तुला वेंदळी म्हणाली आई. रमा म्हणते की अहो तसं नाही म्हणाले मी, मी वेगळं म्हणत होते, तुम्ही तेवढंच ऐकलं. तर आता लगेचच आई आजी म्हणते की रमा तुला वय वगैरे काही कळतं का? तर लगेच अक्षय म्हणतो की नाही, हिला काहीच नाही कळणार आजी. अक्षय म्हणतो की सकाळी मी ऐकलं ना तेव्हा मी सुद्धा शॉक झालो होतो, माझ्या आईलाही असं बोलली आणि हिला खरंच आता काही माप उरलेलं नसल्याचे अक्षय रमाला बोलतो. अक्षय म्हणतो की मान्य आहे आपण नवरा बायको आहोत, आपलं एकमेकांवर प्रेम आहे, पण तू तर आता सगळंच विसरायला लागली. अक्षय म्हणतो उद्या तू आईवर ओरडशील, ए आई अशा भाषेत बोलशील, तसं तिने काय त्रास दिला होता तुला? तर रमा म्हणते तसं नाही आहे आणि आईला मी सॉरी म्हणाले नाही का हो आई? तर आता सीमा म्हणते की नाही रमा तू माफी मागू नकोस, चूक माझी होती. रमा म्हणते की पुन्हा एकदा मी सगळ्यांसमोर आईची माफी मागते, मी तसं बोलायला नको होतं. तर आता अक्षय म्हणतो की तू सॉरी म्हणाली म्हणजे लगेच विषय संपला का? तर आनंद म्हणतो की ये अक्षय तू जरा शांत हो बरं. अक्षय म्हणतो की नाही दादा, हे हिचं अति होत चाललंय आणि आता ही शेपारातच चालली. रमा म्हणते की ठीक आहे तुम्ही आता जेवण करून घ्या, आपण नंतर बोलू. तर अक्षय म्हणतो मला नाही बोलायचं. अक्षय म्हणतो की मला नाही बोलायचं आता, आणि तू असं का वागलीस? अक्षय म्हणतो की तू हे सर्व त्रास देण्यासाठी करतेस. तर लगेचच रमा म्हणते की अहो तुम्ही जेवून घ्या. तर अक्षय ताट ह्या मागे लोटतो, तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि रागाने अक्षय मला नाही जेवायचं असे म्हणत र ताटावरून उठून निघून जातो. तर सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर आता आनंद म्हणतो की अय्याजी असं ऑफिसमध्ये काय झालं की एवढ्या क्षुल्लक गोष्टीवरून तो निघून गेला?
आई आजी म्हणते की जाऊ दे ना, तो तरी किती वर्ष सहन करणार. तर लगेचच आब्या म्हणतो की आणि शेवटी एक लिमिट असतं. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. आब्या म्हणतो की प्रत्येक माणसाच्या पेशन्सला एक लिमिट असतं. तर आता रेवा म्हणते की नाही, मला असं वाटतं की जे काही रमाने केलं ते चुकीचं केलं. तेवढ्यात आई आजी म्हणते की रेवा हा आमच्या मुकादम फॅमिलीचा प्रश्न आहे. आनंद म्हणतो की अगदी बरोबर. लगेचच आब्या म्हणतो की आजी, रेवा आता मुकादम फॅमिली झाली आहे. तेव्हा आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर जान्हवी म्हणते की आता आपण अक्षयची समजूत घालणं जास्त महत्त्वाचं आहे. आई आजी म्हणते की अक्षयला समजावण्याची काही गरज नाही, त्याला काय आज अगोदरच कमी त्रास आहे का? तो घरातली जबाबदारी घेतोय आणि बाहेरची सुद्धा जबाबदारी घेतोय. आई आजी म्हणते की मी तुम्हाला सांगितलं होतं त्याला अजिबात इरिटेट करू नका म्हणून. इकडे रागा रागाने अक्षय त्याच्या बेडरूममध्ये येतो. तर पाठीमागून रमा आणि सीमा सुद्धा तिथे येतात. तर रमा अक्षयला समजावू लागते. अक्षय म्हणतो आई मला काहीच समजावू नकोस, सकाळी मी जे ऐकलं आणि आत्ता जे बघितलं ना त्यावरून माझी खात्री झाली. सीमा म्हणते की अरे अक्षय तसं नाही आहे, माझ्याकडून चूक हो झाली तर घरचे मला वेंदळी म्हणतात ना, तेव्हा माझ्याकडून काही चूक होऊ नये आणि मला पुन्हा वेंदळी म्हणू नये म्हणून रमाने हे सगळं केलं. अक्षय म्हणतो प्लीज आई आता तू तिला पाठीशी घालू नकोस. तर सीमा म्हणते मी तिला पाठीशी घालतच नाहीये. अक्षय म्हणतो की आई मी तू मला सांग बरं, मी कामाचा किती जरी प्रेशर असला तर असं कधी वागतो का? तर आता सीमा म्हणते की अच्छा, तिचं जर चुकलं तर तू तिला बोललेलं चालतं, पण माझं चुकलं तर मला बोललेलं चालत नाही का? सीमा म्हणते की ही बोलू शकते मला. तर अक्षय म्हणतो आई पण तू हिच्यापेक्षा मोठी आहेस. सीमा म्हणते की अरे मोठं लहान आता काय घेऊन बसलास आणि मोठी माणसं चुकत चुकत नाही का? आणि आम्ही मोठी माणसं जर चुकलं तर मुलांनी आम्हाला सांगायचं असतं, असे सीमा अक्षयला बोलते. अक्षय म्हणतो जाऊ दे आई, आता मला कुणाशीच नाही बोलायचं. तर रमा म्हणते ठीक आहे मग अगोदर जेवण तरी करून घ्या. अक्षय म्हणतो की मला जेवायचं सुद्धा नाही. आणि अक्षय त्याचे पॉकेट घेऊन आता तेथून निघून जातो. तर तो रमा आणि सीमाला मोठा धक्का बसतो. इकडे आता रेवा ही जेवण करता करता उठते आणि म्हणते की मी अक्षयचं हे ताट आवरते, आता अक्षय काही जेवणार नाही. आणि तसंही नवरा बायकोमधलं भांडण जास्त वेळ टिकत नाही, तेव्हा रमा ही अक्षयला पुन्हा जेवायला घेऊन जाईल. पण मला माहीत आहे अक्षयला शुगर आहे ना, त्यामुळे तिची शुगर वाढलेली असणार आणि म्हणून त्याला त्रास झाला असणार. तर आता आई आजी म्हणते की दुसऱ्याच्या नवऱ्याच्या चौकशा कशाला करतेस रेवा तू, रमा बघून घेईल ना. तेव्हा रेवा म्हणते की आई आजी मी रमाच्या नवऱ्याची काळजी नाही करत, तर मी माझ्या दिराची आणि जावीची काळजी करते आणि या घराची काळजी करते आणि सगळ्यात महत्त्वाचं मला माझा नवराच आहे. तर आई आजी म्हणते हो का? रेवा म्हणते की विचारा ना अभिला मी आल्यापासून कसे वागते त्याच्यासोबत आणि त्याने मला अजून हातसुद्धा नाही लावला. हो ना रेवा? तर आभ्याला लाजल्यासारखं होतं. आभ्या म्हणतो की रेवा हे बाकीच्यांना कशाला सांगायचं? तर रेवा म्हणते की का नाही सांगायचं अभि? रेवा म्हणते की तुझ्यामध्ये सुद्धा गुण आहेत अभि.
रेवा म्हणते की आई आजी तुम्हाला माहीत आहे का, लग्नाच्या यायच्या अगोदर तो दारू प्यायचा, पण आता तर त्याने दारूला हातसुद्धा नाही लावला. इकडे आता अक्षय हा रागाने टेरेसवर येतो तर रमा पाठीमागून येत अक्षयला म्हणते की आहो. तर रमाकडे बघत अक्षय म्हणतो की प्लीज खाली जा तू, नाही तर मी तुला काहीतरी बोलेन आणि रागावेन. तर आता रमा म्हणते की चालेल, मला तुम्हाला जे काही बोलायचं ना ते बोलूनच टाका एकदाच. तर आता अक्षय म्हणतो काय चाललंय तुझं आणि का वागतेस तू असं? अक्षय म्हणतो की तुला माझी आपल्या घरातल्यांची काळजी नाही का वाटत? रामा म्हणते की असं कोण म्हणालं? तर अक्षय म्हणतो की कोण म्हणायची काय गरज आहे, मी जे बघतोय जे मी बघितलं ते काय खोटं आहे का? अक्षय म्हणतो की तू जे वागतेस आणि बोलतेस ना ते चुकीचं करतेस आणि तुझं हे काय चाललंय? अक्षय म्हणतो की मी ज्या रामावरती प्रेम केलं होतं ती रमा आहे तरी कुठे? तर रमा म्हणते तसं काहीच नाहीये. अक्षय म्हणतो की तसंच आहे. अक्षय म्हणतो की तू जर मला काही बोलली तर मी नाराज होणार नाही, मी चिडेल फक्त, पण ते माझ्यापुरतंच असेल. माझ्या आईच्या बाबतीत असला हलगर्जीपणा मी अजिबात सहन करणार नाही असे अक्षय रमाला सांगतो. अक्षय म्हणतो की मध्ये मला आठवतंय ना तू तिला वेळेवर औषधंसुद्धा देत नव्हतीस. अक्षय म्हणतो की तुला तिला त्रास द्यायचा आहे का? मला हे अजिबात नाही आवडत. रमा म्हणते शांतपणे तुम्ही एकदा माझं ऐकून तरी घ्या. तर अक्षय म्हणतो मला अजिबात नाही ऐकायचं तू आणि तू आता खाली जा. आणि रमा नाविलाजाने बारीक चेहरा करून तेथून निघून जाते. तर त्याच वेळेस पाठीमागून सीमा तिथे येते आणि अक्षयला हात लावते. तर अक्षय म्हणतो की रमा प्लीज मला आता काहीच नाही बोलायचं. तर आता अक्षय म्हणतो की ऐक ना रमा, आणि पाठीमागे बघतो तर सीमाला बघताच अक्षय अवाक होतो. सीमा म्हणते की रमा नाही, रमाची सासू आहे. सीमा म्हणते की बायकोशी हे असं वागायचं असतं का? सीमा म्हणते की ही अशी पद्धत आहे का बायकोसोबत वागायची? तर अक्षय म्हणतो की आज ती चुकली. सीमा म्हणते की तुझं हे असंच आहे, तुला असं वाटतं की ती चुकते म्हणून तू असं वागतो. सीमा म्हणते काहीतरी तू डोक्यात घेतोस आणि त्याच पद्धतीने वागतोस. सीमा म्हणते की तुला काय बायकोवर पुरुषार्थ गाजवायचा आहे का? सीमा म्हणते की जेव्हा जेव्हा तू असा वागतोस ना तेव्हा मला वाटतं की तू यांच्यासारखा वागतोस. तर अक्षय म्हणतो आई तू चुकीच्या गोष्टी का बोलतेस आणि त्या गोष्टींना तू का पाठीशी घालतेस? सीमा म्हणते की अरे मला धाक पडतोय. तर अक्षय म्हणतो की तुला असं म्हणायचंय का मी चुकतोय? सीमा म्हणते की तू जरा शांत बस, मला तुला दोन गोष्टी सांगायच्या. आणि अक्षयला सीमा आता खाली बसवते. सीमा म्हणते पहिली गोष्ट, तू तिच्यावरती जो रागावला ना की चिंचगुळाची जी आमटी केली ती तिने तुझ्यासाठी केली होती. सीमा म्हणते की मला आंबट चिंबट माझ्या डोक्याला चालत नाही हे मला माहिती आहे, पण तिने तुझ्यासाठी ती बनवली होती आणि माझ्यासाठी साधं फोडणीचं तिने वरण बनवलं. तर आता अक्षय म्हणतो की हा बरं ते ठीक आहे, पण सकाळी तुला ती वेंदळी म्हणाली त्याचं काय? सीमा म्हणते की हा मला तेच सांगायचं होतं, पण आता ते सांगायचं कसं? पण ते सांगितल्यानंतर तू मात्र चिडशील अक्षय. तर आता अक्षय म्हणतो की आता सांगशील का पटकन? तर सीमा म्हणते की तू माझ्यावर रागवशील, त्याचं काय झालं? सीमा म्हणते की खरं तर मला अर्थासाठी तिचं फूड बनवायचं होतं, बेबी फूड, आणि मी त्या डब्यातून दोन चमचे बेबी फूड काढलं, पण ते बेबी फूड नव्हतं तर ती व्हाईट पावडर होती. मी त्याच्यातून दोन चमचे पावडर काढली, त्यात पाणी टाकलं आणि मी अर्थाला भरवणारच होते, पण तेवढ्यात रमा तिथे आली.
आणि तिने ते बघितलं. सीमा म्हणते की ती पावडर सेम त्या बेबी फूडसारखी दिसत होती आणि ती मी अर्थाला घालणार होते. ते ऐकून अक्षयला मोठा धक्का बसला. मी जर ते अर्थाला भरवलं असतं तर अनर्थ झाला असता. तर आता अक्षय म्हणतो की अगं हे काय वेंधळेपणा. तर लगेच अक्षयच्या तोंडातून सुद्धा तोच शब्द निघालेला असतो जी रमा सीमाला बोललेली असते. सीमा म्हणते बघितलंस ना, तू पण तेच बोललास ना. सीमा म्हणते की रमा तेच सांगत होती, तिचंच बरोबर होतं. अक्षय म्हणतो की पण हे कसं शक्य आहे, काम तर बाहेर चालू होतं आणि डबा बाहेर कसा गेला. सीमा म्हणते की तेच ना, रेवा आपल्या घरात कधीच येणार नव्हती, मग ती आपल्या घरात कशी आली. सीमा म्हणते की आहे की नाही प्रश्न. तर राग येऊन अक्षय उठून उभा राहतो आणि म्हणतो हे रेवाने केलं. तर आता सीमा पुन्हा अक्षयला खाली बसवते आणि म्हणते की हे बघ, मला आणि रमाला संशय आहे, हे जे काही केलंय ते रेवानेच केलंय, पण आपल्याकडे काही ठोस पुरावा नाही ना, म्हणून आपण काहीच करू शकत नाही. आणि सीमा म्हणते की जरी आपल्याकडे पुरावा असला तर ती फक्त आता रेवा नाही तर रेवा मुकादम आहे आणि आपण जर तिला काही बोललो तर आपला अभि दुखावला जाईल, म्हणून आपण तिला काहीच बोलू शकत नसल्याचे सीमा अक्षयला बोलते. सीमा म्हणते की आपण अभिला नाही दुखवायचं. सीमा म्हणते की हेच रमा तुला सांगायचा प्रयत्न करत होतीस, पण ती तू तिचं ऐकायलाच तयार नाही आणि उलट तू तिचाच अपमान करत होतास. सीमा म्हणते की मला कळतंय तुला काहीतरी कामाचा प्रेशर असणार आणि तिकडचा राग तू इकडे काढत असणार. सीमा म्हणते की अरे ती तुझी बायको आहे तेव्हा तू तिला असं बोलायला नाही पाहिजे. तर आता अक्षयने डोक्याला हात लावलेला असतो. तर अक्षय म्हणतो ठीक आहे आई, मी तिच्याशी लगेच बोलतो. तर सीमा म्हणते की प्लीज यापुढे असं तिच्याशी वागू नकोस. तर आता सीमा म्हणते की मला त्यामुळे भीती वाटते की तू सेम असंच. लगेच सीमा थांबते तेव्हा अक्षय सीमाकडे बघतो.
त्यानंतर आता रमाचा राग घालवण्यासाठी अक्षय हा किचनमध्ये जातो आणि रमाच्या आवडीचा पदार्थ करू लागतो. तर आता रमा म्हणते की मला खुश करण्यासाठी माझ्या आवडीचा पदार्थ बनवताय वाटतं. तर अक्षय म्हणतो की एक दीड तास तू येऊ नको. तर रमा तेथून निघून जाते आणि रेवा अक्षयची गंमत बघत असते. तर आता लगेचच आता अक्षय हा ओव्हन उघडतो तर त्यामध्ये एक प्लेट असते आणि ती गरम झालेली असते. अक्षय तिला हात लावतो तर अक्षयच्या हाताला भाजते. तेव्हा रमा अक्षयच्या हाताला मलम लावते. तर रमा म्हणते की किती भाजलंय तुम्हाला. तर अक्षय म्हणतो की तू हटकून हे सर्व केलं आणि मला पुन्हा बोलतेस. तर पुन्हा रमाला मोठा धक्का बसतो. तर रेवानी किचनमध्ये आता पुन्हा ती प्लेट ओव्हनमध्ये ठेवलेली असते. तर आता अक्षय आणि रमाचा गैरसमज कसा दूर होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.